तुम्हाला माहित आहे का भाऊबीज का साजरी केली जाते? ही कथा आहे भगवान सूर्यनारायणांचे पुत्र यमराज व यमुना या बहीण भावाच्या गोड नात्याची. यमुना यमराजांवर खूप प्रेम करायची. ती नेहमी यमराजांना आपल्या घरी जेवायला निमंत्रण द्यायची. आपल्या कामात व्यस्त असलेले यमराज सतत हा बेत पुढे ढकलत राहिले. असे करता करता कार्तिक शुक्ल प्रतिपदेचा दिवस आला. या दिवशी यमुनेने यमराजांना पुन्हा भोजनासाठी बोलवले, पण यावेळी तिने मात्र आपल्या घरी येण्यासाठी त्यांच्याकडून वचनच घेतले. यमराजांना वाटले की मी जीव हरणारा देव आहे, कोणीही मला त्यांच्या घरी बोलवू इच्छित नाही. माझी बहीण ज्या सद्भावनेने मला बोलवते तर तिच्याकडे जाणे हे माझे कर्तव्य आहे. बहिणीच्या घरी येताना यमराजांनी नरकात राहणाऱ्या जीवांना मुक्त केले. यमराज आपल्या घरी येताना पाहून यमुनेला खूप आनंद झाला. यमुनेने त्यांचे आदरातिथ्य केले. त्यांना तिलक लावून गोड पदार्थ दिले. नंतर त्यांना जेवण वाढले. यमुनेने केलेल्या पाहुणचाराने प्रसन्न झालेल्या यमराजाने बहिणीला वरदान मागण्याची आज्ञा केली. यमुना म्हणाली की दादा, तुम्ही दरवर्षी या दिवशी माझ्या घरी याल आणि माझ्याप्रमाणेच या दिवशी बहिणीकडे जाऊन आदरातिथ्य स्वीकारणाऱ्या भावांना तुमच्यापासून कधीही भय नसेल. यमराजांनी तथास्तु म्हणत अमूल्य वस्त्रे यमुनेला दिली आणि यमलोकासाठी मार्गक्रमण केले. या दिवसापासूनच भाऊबीज या सणाची परंपरा सुरू झाली.